Hey, very good morning to वगैरे नको वाटायचं, पण मला आता कळली आहे. छान वाटतं असं की आपणच झाड लावलंय आणि त्याचा काहीतरी यूज होतोय. मध्ये पाण्याची वगैरे गरज नाही लागत. Hey, very good morning to all. तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की माझ्याकडं खाऊच्या पानांचा जो वेल आहे त्याची मी पहिल्या गुरुवारी जी आहे ती पानं कट केली होती आणि आता थोडीफार पानं त्याला आलेली आहेत, तर तीसुद्धा मी आज कट करणार आहे, जेणेकरून मला पूजेला ती यूज करता येतील. आपण जेव्हा प्लांट्सची कटिंग करतो ना, त्यावेळी त्यांची ग्रोथसुद्धा चांगली होते. मला आधी म्हणजे माझ्या बाल्कनीमधले जे प्लांट्स आहेत ते कट करायला वगैरे नको वाटायचं, पण मला आता कळलं आहे की कटिंगमुळं ते म्हणजे आपले प्लांट्सची ग्रोथ वगैरे छान होते आणि त्याचा मी एक्सपिरियन्स पण घेत असते. त्यामुळं मी असं ठरवलं आहे की आजसुद्धा जे माझ्याकडं बाल्कनीमध्ये खाऊच्या पानाचा वेल आहे त्यालाच मी कट करणार आहे. आणि आता जरी कट केलं तरी थोड्याफार दिवसांनी त्याची ग्रोथसुद्धा चांगली होईल आणि त्याला म्हणजे जी पानं आहेत तीसुद्धा येतील. आत्तासुद्धा खाऊच्या पानांना भरपूर पानं आहेत, त्यापैकी जी मोठी मोठी आहेत ती मी सगळी कट करून घेते. तर मला आता जितकी पानं लागणार आहेत ती मी कट करून घेतली आहेत. छान वाटतं असं की आपणच झाड लावलं आहे आणि त्याचा काहीतरी यूज होतो हे बघून. आणि हे म्हणजे जे खाऊच्या पानांचं जे वेल आहे तो पटकन ग्रो होतो आणि मी 2-3 वेळा तर एवढी पानं काढून घेतलेली आहेत आणि अजूनही झाडाला ते पानं छान आहेत, वेलाला ती पानं जी आहेत ती खूप छान आहेत आणि ती थोड्या दिवसानंतर अजून तो वेल आहे. आज सकाळी सकाळी मी खाऊची पानं कट केली, कारण बाजारातून आणण्यापेक्षा आपण आपल्या हाताने लावलेली वाढवलेली पानं वापरली तर त्यात वेगळीच भावना असते. कारण कोणताही प्लांट्स ग्रो करताना आपल्याला त्याची जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि आपल्याला त्या गोष्टींमध्ये आवड असेल तर मला वाटतं आपण असे डेली बेसिसवर यूज होणारे प्लांट्स लावावेत. मी ॲलोवेरा वगैरे असे लावलेले आहेत आणि मी त्या सगळ्या प्लांट्सचा माझ्या रोजच्या जीवनात यूजसुद्धा करत असते. तुम्ही जर माझे व्हिडिओ आधीपासून बघत असाल तर ही गोष्ट तुमच्या लक्षातसुद्धा आली असेल. खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपण स्वतः लावलेले प्लांट्स आणि आपण त्यांचा यूजही करतोय आणि घरात ग्रो झालेले प्लांट्स आपण देवाच्या गोष्टींसाठी जेव्हा यूज करतो ना, त्यावेळी खरंच मनापासून काहीतरी अर्पण करतोय असं वाटत असतं. आज काही जास्त फार असं वेगळं नाही, पण मी आता रांगोळी काढायला घेतलेली आहे. मी रांगोळी काढताना मला जसं कम्फर्टेबल वाटतं तसं आधी बसून घेते, कारण मी या गोष्टींमध्ये माझा खूप जास्त वेळ घालवते आणि जरी मी यामध्ये जास्त वेळ घालवत असले तरी मला परत बाकीच्या गोष्टीसुद्धा खूप असतात करण्यासारख्या, त्यामुळं मला हेच काम करून थकायचं नसतं. त्यामुळे मी सरळ मांडी घालून बसते, कम्फर्टेबली बसते आणि मग मला मला जी काही डिझाईन काढायची आहे किंवा मला त्यामध्ये किती वेळ घालवायचा आहे तो जरी घालवला तरी मी थकणार नाही याची मी काळजी घेत असते. मी रांगोळी काढताना कधीच कोणती डिझाईन काढायची हे ठरवत नाही, कारण रांगोळी माझ्या हातात मी घेतली की आपोआप मला डिझाईन सुचत जाते. कोणत्या ठिकाणी कोणता कलर द्यायचा आहे मला समजलं आहे आता आणि रंगांशी खेळणं जमलं आहे मला आता. <laughs> माझ्यासाठी रांगोळी म्हणजे फक्त दाराशी केलेली जी सजावट असते ती नाही, तर मला त्यामुळे फ्रेश वाटतं, माझा मूड चेंज होतो. रांगोळी काढताना त्या ठिकाणी फोन नसतो, म्हणजे गडबड गोंधळ अशा कोणत्याही गोष्टी नसतात, फक्त मी आणि माझे रंग असतात. शांतता, कधी आनंद, कधी मला फ्रेश वाटतं आणि खरी ब्युटी जी आहे ते अशा छोट्या छोट्या लहान लहान गोष्टींमध्येच असते. रांगोळी काढताना माझा पूर्ण फोकस त्या डिझाईनवरती असतो. डॉट्स ठेवणं, रेषा ओढणं, रंग देणं, हा सगळा फोकस मला एकदम ग्राउंडेड करतो. आणि खरं सांगायचं तर रांगोळीमुळे मला म्हणजे माझं दारही खूप सुंदर दिसतं. मला कधी-कधी त्यामुळे उत्साह वाढतो, निगेटिव्हिटी मला दूर झाल्यासारखी वाटते आणि कधी स्वतःचा मूड फ्रेश करण्यासाठी तर कधी फक्त मनात शांतता ठेवण्यासाठी मी रांगोळी काढत असते. हा माझा छोटासा प्रयत्न असतो की दिवसाची सुरुवात सुंदर व्हावी, घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहावी आणि माझ्या मनात सॉफ्टनेस राहावा. म्हणून रांगोळी माझ्यासाठी रोजची रुटीन नाही, तर ती माझ्या आयुष्यातली एक छोटासा पण खूप महत्त्वाचा रिच्युअल आहे. मला माहिती आहे की मी रोजचा खूप सारा वेळ ह्या गोष्टींमध्ये घालवते, पण माझ्यामध्ये तितकंच मी परफेक्शनसुद्धा बघत आहे आणि ही गोष्ट मी खूप फोकसने करते. त्यामुळे एक मेडिटेशन केल्यासारखंसुद्धा आहे. तुम्हाला माहीत आहे का की कोणतंही काम आपण जेव्हा पूर्ण फोकस लावून, मन लावून करतो, त्यावेळी आपण एक मेडिटेशन केल्यासारखं असतं. म्हणजे कधी तुम्ही असा अनुभव घेतला आहे का, काम करत असताना वेळ कसा जातो तेच कळत नाही, फक्त ते काम आणि आपण. मग ते काम कोणतंही असो, स्वयंपाक करणं, देवपूजा करणं, कोणतेही आर्ट आणि क्राफ्ट करणं, आपल्या आवडीचं काम कोणतंही, घर साफसफाई करणं, बुक रीड करणं, मेडिटेशन करणं, मेहंदी काढणं, कोणतंही म्हणजे आपल्या आवडीचं काम जेव्हा पूर्ण लक्ष त्या आपण कामावरती असतं तेव्हा आपण आपोआपच शांत होतो आणि एक वेगळंच समाधान मिळतं. जेव्हा आपण कोणतंही ध्यान न करताना हे आपोआपच ध्यान होतं. डोळे मिटून बसणं फक्त हेच मेडिटेशन नाही आहे, तर आपण जे करतोय ते पूर्ण मन लावून करतोय, पूर्ण फोकस त्यामध्ये असतो, त्यालाच मेडिटेशन आपण म्हणू शकतो. कारण कोणत्याही लहान मुलांना ड्रॉइंग वगैरे काढायला आवडत असतं, तर त्यामुळे त्यांच्या तशा म्हणजे जे आवडीचं काम जेव्हा करतात ना, त्यावेळी त्यांचा फोकसही तितकाच वाढतो आणि ही गोष्ट आपल्यालासुद्धा लागू होते. डोक्यातले विचार हळूहळू कमी होतात आणि त्यातून आतून त्यामुळं ना आतून हलकं वाटतं. म्हणूनच आपण जे काम करत आहे ते आपण फोकस देऊन करत असलो तर तेच काम मेडिटेशन केल्यासारखं असतं. मग आपल्याला जाणवतं की शांतता कुठेही नाही आहे, ती आपल्या कामामध्येच आहे. माझी बऱ्यापैकी आज सगळी पूजेची तयारी झाली आहे आणि माझं सगळं जेवण बनवूनसुद्धा रेडी आहे. आता फक्त भजी बनवायची शिल्लक आहे. अशा पद्धतीने केलेली भजी थोडी युनिक आणि टेस्टी आहे आणि सगळ्यांनाच आवडेल अशी आहे. स्पेशली अशा प्रकारे केलेली भजी अगस्त्यला खूप आवडते. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर सगळ्यात आधी मी पालक धुवून घेतला आहे आणि मग बारीक चिरून घेतला आहे. त्यात बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. बारीक चिरलेली मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी इकडे लाल तिखट टाकलं आहे कारण अगस्त्यसुद्धा खाणार आहे आणि तोही भजी किंवा असं काही नवीन बनवलं तर पटपट खातो आणि मिरची त्याला लागली तर मग त्याला सहन नाही होणार, म्हणून मी मिरचीऐवजी लाल तिखट वापरलं आहे. मिरची वापरल्याने मिरचीची जी टेस्ट आहे त्यामुळे भजीची टेस्ट जी आहे ती अजूनसुद्धा म्हणजे छान येते. जर तुमच्या घरी कोणी लहान असेल तर तुम्ही लाल लाल तिखटचं यूज करू शकता. त्यानंतर मी यामध्ये उकडलेला स्मॅश करून घेतलेला बटाटा टाकला आहे आणि त्याच्यानंतर हळद, लाल तिखट, बेसन, ओवा, धने, मीठ आणि शेवटी लिंबू पिळलेला आहे. आता हे सगळं मिश्रण मी हाताने छान मिक्स करून घेते आहे. मिक्स करताना यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण पालक आणि बटाट्यामुळे आपोआप मऊ आणि मस्त पीठ तयार होतं. अशा पद्धतीने भजीचं पीठ जे आहे ते तयार आहे. आता गॅसवर मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. हे आपलं भजीचं बॅटर तयार आहे. आपण छान असं याला मिक्स करून घेतले आणि ह्याच्यामध्ये पाण्याची वगैरे गरज नाही लागत. आपण असंच आता तळून घेऊया. मी काही तळायचं असेल तर लोखंडी कढई यूज करते, कारण ती सगळीकडे समान तापते आणि भजीची चव छान येते. तेल आता छान तापलेलं आहे. आपण यामध्ये या भज्या सोडून घेऊ आता. जर कोणतीही भजी तळताना नेहमी कढई आधी नीट गरम करून घ्यायची. जर तेल जास्त थंड असेल तर भजी तेल शोषून घेते, म्हणून तेल छान तापलेलं पाहिजे. आणि जर तेल जास्त गरम असेल तर पण चालत नाही, कारण तेल जर जास्त गरम असेल तर भजीचा रंग लगेच बदलतो. ती वरून जी आहे ती करपलेली दिसते आणि आतून जी आहे ती कच्ची राहते. त्यामुळं जी भजी तळताना आहे नेहमी मीडियम आचेवर गरम म्हणजे तळायची. भजी तेलात सोडताना सावकाश सोडायची आणि जास्त भजी एकाच वेळी सोडायची नाही, नाहीतर तेल लगेच थंड होतं आणि मग भजीची खालची बाजू नीट भाजली की ती आपोआप सुटते. सारखं सारखं हलवत नाही राहायचं, त्यामुळं भजी तुटते. पूर्ण वेळ मीडियम गॅसवर भजी फ्राय करून घ्यायची. गॅस वाढवला तर रंग पटकन बदलतो आणि चवसुद्धा बिघडते. लोखंडी कढई वापरताना कढई पूर्ण गरम झाल्यावर तेल घालायचं, नाहीतर भजी त्या कढईला चिटकतात. आणि जास्त करून पहिलं जी बॅच असते भजीची त्याच्याकडेच आपल्याला जास्त लक्ष द्यायला लागतं, कारण त्याच्यानंतर तापमान वगैरे छान असं सेट झालेलं असतं. त्याच्यानंतरचे जे भजी आहेत ते व्यवस्थित, नंतरच्या भजी आहेत ते छान अशा नंतर तळून निघतात. आणि हो, लोखंडी कढईचे फायदेसुद्धा खूप आहेत. लोखंडी कढईत शिजवलेल्या अन्नातून आपल्याला शरीराला थोड्या प्रमाणात आयर्नसुद्धा मिळतं. आता माझी भजी छान अशी रेडी झालेली आहे. बाहेरून सोनेरी मस्त रंग आला आहे आणि आतून एकदम मऊ आणि नीट तळलेली आहे. ही दिसताना जितकी सुंदर दिसते आहे ना, खायलासुद्धा खूप मस्त झाली होती. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि आता माझं जेवण वगैरे बनवून सगळं रेडी आहे. रांगोळी वगैरे काढून सगळी तयारी झालेली आहे आणि मला आता पूजा मांडायची आहे. आता माझं सगळं आवरलं आहे आणि मी छान अशी पूजासुद्धा मांडली आहे. पूजेसमोर समई, रांगोळी, फुले सगळं खूप छान आणि सगळं खूप प्रसन्न वाटते. मार्गशीर्ष महिन्यात केलेली पूजा लवकर फलदायी होते असं मानलं जातं. विशेषतः गुरुवार हा दिवस समृद्धी, वैभव आणि स्थैर्य याचं प्रतीक आहे. महालक्ष्मी ही धन, सुख, ऐश्वर आणि घरातील शांतीची देवी आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार महालक्ष्मीची पूजा केल्याने घरात आर्थिक स्थिरता, सुखसमाधान आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असा श्रद्धेचा भाव आहे. गुरुवार हा गुरु बृहस्पतींचा दिवस मानला जातो. गुरु म्हणजे ज्ञान आणि योग्य मार्गदर्शन. महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी सद्बुद्धी, संयम आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक असतात आणि हे गुण गुरु बृहस्पती देतात. त्यामुळे गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करणे विशेष फलदायी मानले जाते. तर ह्याच पूजेसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा.